जगाला नीतिमत्तेचे धडे देणारे रामायण या महाकाव्याचे रचयिता आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांची जयंती दत्तवाड, तालुका शिरोळ येथे मोठ्या भक्तिभावाने उत्साहात संपन्न झाली. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष स्वर्गीय बंडाप्पा माने यांच्या निवासस्थानापासून महर्षी वाल्मिकी यांच्या पालखीचं पूजन करून मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. वारकऱ्यांच्या टाळ निनादात सुवासिनींच्या मंगल कलशांच्या साथीनं मिरवणूक निघाली. मिरवणूक महर्षी वाल्मिकी मंदिरात आल्यानंतर महाआरती करण्यात आली. यानंतर महाप्रसाद झाला. याप्रसंगी बोलताना टाकळीवाडीचे माजी सरपंच बाबासाहेब वनकोरे म्हणाले की संपूर्ण भारतीय समाजनीतीच्या सर्वांचे मूळ वाल्मिकींच्यामध्ये आहे. युवकांनी पुढाकार घेऊन भव्य मंदिर उभं करण्यासाठी प्रयत्न करावे, त्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू. जयंतीची परंपरा अबाधित ठेवण्याचं आवाहन केलं. मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यावेळी बोलताना म्हणाले की जयंती साजरी करण्याबरोबरच वाल्मिकींचे विचार आत्मसात करून समाजाच्या विकासाचा विचार करावा. वारकरी दिंडीमुळे भक्तिभाव निर्माण होतो, हे आदर्शवत अशी मिरवणूक काढल्याबद्दल संयोजकांना धन्यवाद दिले. दत्तवाडचे सरपंच चंद्रकांत कांबळे म्हणाले की लोकनेते स्वर्गीय बंडा माने यांची आठवण या निमित्तानं होते. त्यांच्या निवासस्थानी सुरू झालेला जयंती सोहळा अलीकडे आद्यकवी महर्षी वाल्मिकींच्या मंदिरात होतोय. चिरंतन जयंती साजरी करण्यात यावी. महापुरुषांचा विसर न पडता त्यांच्यापासून आदर्श घेण्याचं आवाहन केलं. सुखकर जीवन जगण्यासाठी व युवा पिढीला मार्गदर्शन होण्यासाठी जयंती सोहळा संपन्न व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. याप्रसंगी रावसाहेब पाटील, बाळासाहेब कोकणी, कल्लाप्पा कडाके, युवा नेते ॲडव्होकेट युवराज घोरपडे, उदय पाटील, ग्रामपंचायत सदस्य देवराज पाटील, राजू पाटील सुळकुडे यांच्यासह ग्रामस्थ, कोळी जमात बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.